मुक्ताईनगर प्रतिनिधी. सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुक्ताईनगर शहर व तालुक्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज स्थानिक पोलीस दलाने भव्य रूट मार्च काढला. सकाळी मुख्य पोलीस ठाण्यापासून सुरुवात झालेले या मार्चमध्ये मुक्ताईनगर पोलीस पथकाचे BDDS, स्थानिक गुन्हे शाखा आणि होमगार्ड जवानांचा समावेश होता. रूट मार्च दरम्यान मुख्य बाजारपेठ, मुक्ताई मंदिर परिसर, बसस्थानक, उपनगरातील संवेदनशील व अतिसंवेदनशील भागातून पोलिसांनी संचालन करत नागरिकांशी संवाद साधला. निवडणूक प्रक्रियेमध्ये शांतता, सुरक्षितता आणि कायद्याचे पालन याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात आले. पोलीस निरीक्षकांनी सांगितले की निवडणूक काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, जनतेत सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटकांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी कोणतीही शंका, धमकी किंवा गैरप्रकार लक्षात आल्यावर त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. यावेळी सर्व मदत केंद्राच्या परिसरामध्ये सुरक्षा उपाययोजना मजबूत करण्याबाबतही तपासणी करण्यात आली. शहरात CCTV कार्यरत स्थितीत ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत असून अवैध शस्त्र, दारू, पैसे व्यतिरिक्त यासारख्या प्रकारावरती विशेष देखरेख ठेवली जात असल्याची माहिती मिळाली. रूट मार्च दरम्यान नागरिकांनी पोलिसांचे स्वागत करत निवडणूक शांततेत पार पाडावी अशी अपेक्षा केली. मुक्ताईनगर आगामी काही दिवसात आणखी सायंकाळी गस्त व विशेष पथकाचे वाढवण्याची शक्यता पोलिसांनी केली आहे.